देऊळघाट येथील अवैध दारू विक्री बंद करा, रिजवान खान, उस्मान खान यांची जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे मागणी. बुलढाणा शहरपासून अवघ्या 10 किलोमीटर अंतरावर सर्वात मोठे ग्रामपंचायत म्हणून बुलढाणा तालुक्यातील ओळखल्या जाणाऱ्या देऊळघाट येथे एका भागातील जवळपास 10 ते 12 खेडे असून त्यांना विविध वस्तूंची खरेदी करणं, औषधी, कृषी साहित्य तसेच शिक्षणासाठी अनेक विद्यार्थ्यांना येण्या जाणं करावं लागतं. मात्र गेल्या काही महिन्यांपासून देऊळघाट गावात अवैध दारू विक्रीला मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवात झाल्यानं गावातील कायदा सुव्यवस्था बिघडवण्यास मदत होत असल्यानं दिसून येतं. अवैध दारू विक्री प्रकरणी गावातील अनेक सुज्ञ नागरिकांनी दारू विक्रेते गजानन दगडोबा पन्हाळे, गोपाल जयस्वाल, निलेश प्रकाश जयस्वाल, विश्वनाथ पन्हाळे, दिनकर पन्हाळे यांच्याकडील अवैध दारू विक्री बंद करण्याकरिता संबंधित कर्मचाऱ्यांना तोंडी सांगितलं असता त्यावर कुठलीही कारवाई आजपर्यंत झालेली नसून गावातील अनेकांचे संसार उघड्यावर आले असून गावातील शांतता भंग होत आहे. अवैध दारू विक्रेता गजानन दगडोबा पन्हाळे गावातून भरधाव वेगात दुचाकीद्वाराने आणण्याकरिता सदर वाहनानं पादचाऱ्यांना इजा होऊन गंभीर दुखापत होण्याची दाट शक्यता निर्माण झाली असल्याचं चित्र दिसत आहे. देवघाट येथील विकल्या जाणाऱ्या देशी दारूला बंदी घालून विक्रेत्यांवर कडक कारवाई करून गावातील शांतता अबाधित ठेवावी अशा प्रकारची मागणी देऊळघाट येथील सामाजिक कार्यकर्ते रिजवान खान, उस्मान खान यांची जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे दिनांक 21/4/2025 रोजी एका तक्रार निवेदनाद्वारे केली आहे.
देवल घाट से बोल रहा हूँ. मैंने अभी एसपी साहब को एक लेटर दिया, दारू बंद करने के लिए बोला. देवल घाट की, देवल घाट में लोग अवैध दारू का धंधा कर रहे हैं, ना किसकी सुन रहे, गाड़ियाँ भी इतनी स्पीड में ला रहे कि किसके भी आंख पे डाल रहे और हम मेरे को बोल रहे कि हमने ऊपर से सबको सेटिंग करे हुए, तो भी वो किसकी बात सुन रही नहीं. जो जो करना है कर लो बोले, तुम तुम्हारे से कुछ होता नहीं, तुम्हारे से कुछ होता नहीं.